नमस्कार ताई, तुम्ही फक्त आरोग्य सेवक नाही तर गावच्या आरोग्य नियोजनातील महत्त्वाच्या नेत्या आहात. गावचा विकास आणि स्वतःची सुरक्षा या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आज आपण एकोणसाठ बाबींच्या यादीतील काही शेवटच्या गोष्टी पाहणार आहोत, कारण माहिती असेल तरच फायदा होईल. पहिलं म्हणजे ग्राम आरोग्य समिती. समितीचे सदस्य सचिव म्हणून काम पाहणं, सभेचे आयोजन आणि इतिवृत्त म्हणजेच मिनिट्स लिहिण्यासाठी तुम्हाला दरमहा दीडशे रुपये मिळतात. पाहूयात आभा कार्ड. डिजिटल आरोग्य मोहिमेत प्रत्येक नागरिकाचे आभा कार्ड काढून ते लिंक केल्यास तुम्हाला प्रति कार्ड दहा रुपये मानधन मिळतं. त्यानंतर पाहूयात महत्त्वाचे भत्ते. शासन तुम्हाला दरवर्षी बाराशे रुपये दोन साड्यांसाठी, दरमहा तीनशे रुपये मोबाईल भत्ता आणि पंचवीस रुपये स्टेशनरी भत्ता देते. याची नोंद वेळेवर करा. ताई, तुमच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा म्हणजेच P M J J B Y आणि सुरक्षा विमा म्हणजेच P M S B Y या योजनांचा लाभ नक्की घ्या. वर्षाला अल्प रक्कम भरून तुम्हाला दोन लाखांचं विमा संरक्षण मिळतं. तसंच नेहमीप्रमाणे समितीच्या बैठकीत स्वच्छ पाण्याचे व इतर गोष्टींचे महत्त्व पटवून द्या, जेणेकरून गावात आजार पसरणार नाहीत. AshaTai, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. ताई, हाईप बटन म्हणजे आम्हाला मिळणाऱ्या डिजिटल टाळ्या आहेत. यामुळं हा व्हिडिओ इतर आशांपर्यंत पोहोचेल. AshaTai, तुम्हाला आमचे हे व्हिडिओ खरोखर मदत करत आहेत ना? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या मालिकेच्या शेवटच्या आणि विशेष व्हिडिओमध्ये. धन्यवाद.